हे जे ना हे जलनीतीचं भांड आहे, हे आयुष मंत्रालय आणि I N O कडून आपल्याला सर्वांना फ्री देण्यात येते. हे दहा बारा लोकांनी माझ्याकडे शंभर आणि हजार लोक जरी आणले त्यांना फ्री दिले जाईल, प्रशिक्षण करून फ्री दिले जाईल. याच्यापासून काय काय आजार बरे होतात, नाकातले जे आजार आहे किंवा बाहेरचं जे इन्फेक्शन आहे नाकात, मग तो कोरोना असो किंवा दुसरं असो, सर्दी पडसं खोकला सगळं कंप्लीट होतं. याच्यासाठी काय एक माणसा म्हणजे पूर्ण कुटुंबाला चार लोकांना एक लिटर पाणी लागतं. त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आणि कोमट पाणी घ्यायचं. कोमट पाणी घेऊन आणि ते कशा पद्धतीने करायचं मी आता तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवतो. त्याच्यानंतर तुम्ही ते कंटिन्यू करायचं, म्हणजे घरी गेल्यावर रोज करायचं आणि अचानक वरती ओढायचं नाही ते.
हम्म. हम्म. हम्म.
मी जशा पद्धतीने करेल तशा पद्धतीने करा. आणि हे जर तुम्ही तीन चार दिवस कंटिन्यू केलं तर तुम्हाला तो जो आजार असेल, मग तो सायनस असो, नाकाचा सर्दी पडसं, नाक काय जे हां ॲलर्जी असो आणि किंवा मग ते कोरोनाचे जंतू सुद्धा याच्याने मरतात.
अलर्जी अलर्जी
पण थोडं नॉर्मल कोमट पाणी घ्यायचं. आता मी करून दाखवेल त्या पद्धतीने तुम्ही करायचं. हां,
सोडायला.
असं
सोपी पद्धत ते, पण ते मान तिरपी ठेवणं महत्त्व नशे.
तोंड उघडं ठेवायचं, तोंड बंद ठेवायचं.
तोंड उघडं ठेवा ना, श्वास घ्यावा तोंड रास आपलं
माझा रोडा नाही फक्त.
हा,
मजा वडा नाही.
याच्यासाठी काय हे भांडं आणि एक नॅपकिन पाहिजे,
हम्म.
हे सर्व ते हे
बस,
नॅपकिन फक्त बस झालं.
राहतं ते बारीक असं बाटल्या वगैरे.
काहीच होत नाही. अशा पद्धतीने नेहमी करा तुम्ही, तुमच्या नाकातले सगळे जंतू जे इन्फेक्शन बॅक्टेरिया वगैरे जंतू असेल ते सगळं गायब होतं.
एक बाटली साडे दोनशे रुपये, अडीचशे.
कोणाला आणि जर पाहिजे असतील भांडे तर आम्ही देऊ शकतो. बस, कोणाला करायचं असेल तर करू शकता, नाही तर मग घरी जाऊन करा. हा.